नमस्कार मित्रांनो, आम्ही गेलो होतो आज अंबाजोगाई येथील योगेश्वरी मंदिर या पुरातन स्थळाला भेटणे दे भेट देण्यासाठी. आम्ही गेटमधून आतमध्ये गेलो आणि आम्ही दर्शन घेण्यासाठी रांगेमध्ये उभे राहिलो. अतिशय सुंदर वातावरणामध्ये आम्ही आतमध्ये शिरलो. त्यानंतर लाईनीमधून आम्ही थेट मंदिरामध्ये देवीचं दर्शन घेतलं. बघा, खूप सुंदर अशी मूर्ती आहे आणि प्रसाद ग्रहण केला आणि आम्ही बाहेर पडलो. धन्यवाद.